नमस्ते मित्रांनो, मागच्या एपिसोडमध्ये आपण जाणून घेतलं की इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय आहे, म्युच्युअल फंड म्हणजे काय आहे, स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक कशा पद्धतीने केल्या जातात, असे वेगवेगळी माहिती आपण या माध्यमातून घेतली. परंतु आज आपण या सिरीजमध्ये अत्यंत महत्त्वाचा पाठ शिकणार आहोत, त्याचं नाव आहे S I P. S I P म्हणजे काय? त्याला म्हणतात systematic investment plan. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर छोट्या छोट्या रकमा नियमित पद्धतीनं आपण गुंतवल्या तर तर त्याच्यातून भविष्य मोठं एका संपत्तीच्या झाडाप्रमाणे बनतं. त्याचबरोबर आज आपण हे समजून घेऊ की एस I P म्हणजे काय आणि एका सिस्टम पद्धतीनं त्याला सुरुवात कशी केली जाते. त्याचबरोबर एका लाईव्ह उदाहरणासहित सुद्धा पाहू आपण. तर कशी छोटी गुंतवणूक मोठं भविष्य तयार करते आणि तर ते पाहण्यासाठी चला तर मग आपण सुरुवात करूयात या एपिसोडच्या बद्दल. तर मित्रांनो, small step today, big freedom tomorrow. दर महिन्याला शेवटी हातात फक्त थोडे पैसे उरतात म्हणजेच काय? तर मित्रांनो, एक उदाहरण घेऊयात आपण एक हजार रुपयापासून. याच एक हजार रुपयापासून तुमचं स्वप्न आपण साकार कसे होते ते आपण पाहूयात. तर मोठं स्वप्न पाहण्यासाठी मोठे पैसे लागतात असे नाही, तर मोठे स्वप्न बनण्यासाठी, आपल्या स्वप्नापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याकडे असणाऱ्या स्मार्ट सवयी खूप महत्वाच्या असतात. आणि याच स्मार्ट सवयीचं नाव आहे एस I P, म्हणजेच systematic investment plan. याचं उदाहरण जर द्यायचं असेल, जसं आपण एक झाड घेतो आणि ते झाड आपण लावतो आणि लावल्यानंतर रोज त्याला आपण थोडे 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 पाणी देतो. त्यानंतर ते झाड खूप मोठं होतं. मग ते झाड आपल्याला मोठं झाल्यानंतर सावली देते आणि फळंही देते. सेम एस I P मध्ये आहे. जर तुम्ही दर महिन्याला तुम्ही पाचशे रुपये असू द्यात, एक हजार असू द्यात, दोन हजार असू द्यात, काहीही रक्कम तुम्ही गुंतवायला सुरुवात करा. या छोट्या छोट्या ओके बिया कालांतराने खूप मोठ्या आर्थिक झाडामध्ये त्याचं रूपांतर होतं आणि तेच रूपांतर तुमचं भविष्य सुरक्षित ठेवतं. तर मित्रांनो, रुपीज कॉस्ट ॲव्हरेजिंग मध्ये एस I P म्हणजे फक्त मार्केट समजून घेणे नाही, तर त्यावर विश्वास ठेवणं आहे. जेव्हा मार्केट डाऊन होतं तेव्हा आपल्याला जास्त युनिट्स मिळतात आणि मार्केट जेव्हा वरती गेलं तेव्हा त्या युनिटची व्हॅल्यू वाढते. हेच आहे एस I P. तर रुपीज कॉस्ट ॲव्हरेजिंगचं जादू काय आहे? तर तुम्ही मार्केटमध्ये वेळ पकडत नाहीये, तर वेळ तुमच्यासाठी काम करत असते. तर मित्रांनो, कंपाऊंडिंग मॅजिक हेच आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, पैसे कमवणं जसं महत्वाचं आहे तर त्यांना त्या पैशाला वाढवून देणंही तितकंच महत्वाचं आहे. एस I P मधलं पैशाचं कंपाऊंडिंग जसं होतं म्हणजेच त्यावर व्याजावरती व्याज मिळतं आणि त्याचं रूपांतर आपल्या कॅपिटलवरती येतं आणि हेच आपलं आठवं आश्चर्य आहे. म्हणून याचा उल्लेख एनस्टाईन यांनी असा केलेला होता. तर याचं उदाहरण मी तुम्हाला देतो. दोन मित्र आहेत, एकाचं नाव राहुल आणि एकाचं अमित आहे. राहुलने वयाच्या पंचवीसाव्या वर्षी तीन हजार रुपये प्रति महिन्याप्रमाणे SIP सुरू केली आणि अमितने पाच वर्षानंतर म्हणजेच त्याच्या वयाच्या तीस वर्षानंतर SIP सुरू केली. आता या दोघांनाही वयाच्या पंचावन्न वर्षापूर्वींतर जी काही गुंतवणूक केली त्यामधून राहुलचा कॉर्पस जो आहे तो एक कोटीपर्यंत गेला आणि अमितचा फक्त साठ लाखच झाला. ह्याचा फरक असा आहे की राहुलने त्याच्या वेळेमध्येच, वयाच्या आणि इन्कमच्या वेळेमध्येच सुरुवात केली, तर त्याला आपण म्हणतो time is the real wealth. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा SIP सुरू करण्याची जी पद्धत आहे ही अवघड नाही. त्यासाठी तुम्ही आपल्या अकॅडमी बरोबर संपर्क ठेवा किंवा करा. आमची टीम तुमच्यासाठी सज्ज आहे, कारण आपल्या महाराष्ट्रातले, आपल्या भारतातल्या प्रत्येक व्यक्तीचं फायनान्शियल मजबूत व्हावं हे आमचं स्वप्न आहे. तर मित्रांनो, सर्वात आधी तुमचं गोल ठरवा. मग त्या गोलमध्ये तुमचं घर असेल, गाडी असेल, मुलांचं शिक्षण असेल किंवा तुमचा फ्रीडम फंड असेल, काहीही असू शकतं. त्यानंतर तुमच्या रिस्क प्रोफाईल तुम्ही समजून घ्या, स्टेबल की अग्रेसिव्ह आहेत हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. त्यानंतर योग्य म्युच्युअल फंड कोणता आहे ते तुम्हाला निवडता आला पाहिजे. त्यानंतर ऑटो डेबिट सुरू करा आणि गुंतवणूक तुमच्या वाढवा. दर महिन्याला तुम्ही एक हजार एक हजार असं तुम्ही वाचवायचा प्रयत्न केला किंवा अनेक लोक पैसा वाचवत नाहीत, म्हणजेच काय, एका पिझ्झाच्या किमतीमध्ये तुमचं फ्युचरची इन्व्हेस्टमेंट जर केली आणि तेच इन्व्हेस्टमेंट तुमचं जर भविष्य बनत असेल तर विचार करायला नक्कीच हवा. म्हणून मार्केट फिअर्सने बरेच लोक मार्केट खाली गेलं की घाबरतात आणि SIP बंद करतात. पण लक्षात ठेवा, मार्केट खाली गेलं की SIP वर सेल लागते, तर त्यावेळेला मित्रांनो जास्त युनिट्स तुम्हाला मिळतात आणि पुढे त्याचा खूप मोठा नफा होतो, हे तुम्ही विसरू नका. वॉरन बफेट म्हणतात, जेव्हा सगळे घाबरलेले असतात ना तेव्हा तुम्ही खरेदी करण्याची वेळ असते. आणि त्याचं कॅल्क्युलेशन जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर SIP आपल्याला शिकवते की तुमचे पैसे ते तुमच्यासाठीच काम करू द्या. आजच सुरुवात करा, कारण आजचा आपला एक छोटासा निर्णय उद्या तुमचं आर्थिक भविष्य आणि त्याचं स्वातंत्र्य ठरवू शकते. तर SIP म्हणजे फक्त गुंतवणूक नाही, तर ते एक फायनान्शियल फ्रीडमची सुरुवात आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुम्ही या आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ते करण्याचं विसरू नका. आणि अशा नवनवीन व्हिडिओज, नवनवीन माहिती पाहण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तुमचं करिअर डेव्हलप करायचं असेल, तुम्हाला आर्थिक समृद्धीपर्यंत पोहोचायचं असेल तर तुम्ही आमच्या इन्व्हेस्टमेंट ग्रुपमध्ये सामील व्हा. पुढचा एपिसोडमध्ये आपण खूप लवकर आणि खूप महत्त्वाचा टॉपिक आपण शेअर करणार आहोत. त्यामध्ये आपण S I P versus lump sum ह्याच्यामध्ये काय डिफरन्स आहे ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, लक्षात ठेवा आणि तुम्ही स्वतःचं भविष्य सिक्युअर करा. Thank you so much.